पाऊस होता. हे तुम्ही टमाटर बघू शकता. अशी साईज किंवा असे क्वालिटीचा माल बरेचशा लोकांनी कमेंट केलं आहे मागल्या दोन व्हिडिओमध्ये की लावू नका, समृद्धी पॅटर्न फेल आहे किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये उन्हाचा डाग येतो, मालाची क्वालिटी येत नाही. तर हा टमाटर बघू शकता, आज 100, 125, 150 ग्रामचा साईज आहे. परंतु आता जो सीझन चालू होणार आहे, आता हा सप्टेंबर ऑक्टोबर जो हा महिना आहे, इथून पुढं टरबूज आणि खरबूजचा सीझन आहे. तर या कार्यक्रमामध्ये किंवा ह्या कार्यशाळेमध्ये किंवा शेतकरी मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांना टरबूज खरबूजचं बी पूर्ण मार्गदर्शन भेटणार आहे. टरबूज खरबूजच्या लागवडीच्या तारखी भेटणार आहे, मार्केटिंग कशी करायची त्याच्याबद्दल माहिती भेटणार आहे. दुसरी गोष्ट, जे काही टमाटर सोडून अदर व्हेजिटेबल आहे किंवा पालेभाज्या लावतो आपण, त्याच्याबद्दल बी पूर्ण मार्गदर्शन भेटणार आहे. दुसरी गोष्ट, केळीच्याबद्दल बी पूर्ण मार्गदर्शन शेतकऱ्यांना भेटणार आहे. एक्सपोर्ट कशी करायची, एक्सपोर्टची क्वालिटी कशी बनवायची, केळी असो, फळबागा असो किंवा कुठलंही टरबूज खरबूज पीक असो, ह्याच्याबद्दल शेतकऱ्यांना पूर्ण मार्गदर्शन भेटणार, शेड्यूल भेटणार आहे. आणि ते बी कमी खर्चामध्ये रासायनिक खताचा वापर कमी कसा करायचा, ऑर्गेनिक वापर कसा करायचा. नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र यासीन शेख. आज आहे आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म समृद्धी पॅटर्नमध्ये, जिथं आपण 20 एकर टमाटर, 2 लाख रोपं, 10 फुटावर बेड आणि 6 फूट मल्चिंग आणि एकरी 10,000 रोप लावलेला आहे. आज जो प्लॉटचा 75वा दिवस आहे. तर मित्रांनो, आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे किंवा शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे येणाऱ्या 9 तारखेला, 9 नोव्हेंबरला. तर मित्रांनो, कार्यक्रमाचे जे रविवारचा दिवस आहे आणि याच्या अगोदरच्या 2-3 व्हिडिओमध्ये बी आपण नंबर दिलेला आहे की शेतकऱ्यांनी त्या नंबरवर व्हॉट्सअपवर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आपलं नाव. रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुठलीही फी नाही, कुठल्याही 1 रुपयाचा खर्च नाही आहे. तर समृद्धी पॅटर्न बघण्यासाठी किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये शेती कशी केली जाते किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये काय बचत होतं, हे सगळ्या गोष्टी शिकायसाठी किंवा ह्या गोष्टी सगळ्या बघायसाठी किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये बोलणारा हा शख्स खरंच बोलत आहे का, असं सेटिंग आहे का किंवा अशी क्वालिटी आहे का टमाटरची, किंवा ह्या 70-75 दिवसामध्ये जे खूप सारा पाऊस होता, हे तुम्ही टमाटर बघू शकता, अशी साईज किंवा असे क्वालिटीचा माल बरेचशा लोकांनी कमेंट केलं आहे मागल्या दोन व्हिडिओमध्ये की लावू नका, समृद्धी पॅटर्न फेल आहे किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये उन्हाचा डाग येतो, मालाची क्वालिटी येत नाही. तर हा टमाटर बघू शकता, आज 100, 125, 150 ग्रामचा साईज आहे आणि एवढा पाऊस असताना सुद्धा या प्लॉटवरचे पानांची साईज किंवा फुटव्याची साईज, फ्लावरिंग बघा, सेटिंग बघा आणि बिना बांधणीचा प्लॉट आहे. बांबू नको, सुतळी नको, तारकाटी नको आणि अशा वातावरणामध्ये हा प्लॉट सक्सेस झालेला आहे 20 एकराचा. तो 1 एकर, 2 एकर, 3 एकर नाही, डायरेक्ट 20 एकराचा प्लॉट, 2 लाख रोपं आणि 20 एकर एरिया. तर हे सगळं बघायचं असेल किंवा शेती करायची शिकायची असेल तर आवर्जून समृद्धी पॅटर्नला तुम्हाला भेट द्यायची आहे. आणि तुम्हाला असा मौका भेटलेला आहे मित्रांनो की बिना फीचे, बिना खर्च करता किंवा बिना फी देता हा पॅटर्न शिकायला भेटणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही असा मोठेपणा नाही किंवा असं काही कुठली आम्हाला मार्केटिंग करायची नाही कुठल्या ह्याची. पण हे पॅटर्न बघून किंवा इथं आल्यानंतर ह्या टमाटरला बघून, इथली शेती पाहून जे गोरगरीब शेतकरी असतील किंवा मोठे शेतकरी असतील, सगळ्या शेतकऱ्यांनी आपली बचत कशी करायची, कमी खर्चात शेती कशी करायची ते बघण्यासाठी किंवा तशी शेती करण्यासाठी समृद्धी पॅटर्नला भेट देण्यासाठी आम्ही 9 तारखेला, 9 नोव्हेंबरला रविवारच्या दिवशी सकाळी 10 वाजता हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो, ज्या दिवशी नंबर दिला तेव्हापासून आतापर्यंत 400-500 शेतकऱ्यांनी बुकिंग पण केलं, रजिस्ट्रेशन बी झालं 3 दिवसामध्ये. आणि आज बी मेसेज खूप सारे चालू आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपवर नाव, नंबर 5, 5, 10, 12 लोकांचे, म्हणजे एक एक ग्रुपमध्ये असे शेतकरी बुक करत आहेत. तर हा चान्स, हा संधी वारंवार भेटणार नाही. बिना फीमध्ये, बिना खर्चामध्ये, बिना ह्याचं मार्गदर्शन, ते बी टमाटरबद्दल असो किंवा बाकी इतर पिकाबद्दल बी मार्गदर्शन भेटणार आहे. तर 9 तारखेला शेतकरी मित्रांनो आवर्जून आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्यामध्ये सारखानी गावामध्ये हजर राहायचं आहे. महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून बरेचसे शेतकऱ्यांचे मेसेज येत आहेत, बरेचसे शेतकरी बुकिंग करत आहेत. महाराष्ट्र सोडून अदर स्टेटचे बी बरेचसे शेतकऱ्यांनी आता मेसेज करायला सुरुवात केलेली आहे. ज्यांना मराठीमध्ये समजत नाही ते लोक फोन करून विचारत आहेत की काय कार्यक्रम आहे, कशाबद्दल आहे. तर तुम्ही हा चान्स गमवू नका आणि जेवढे बी शेतकरी हा व्हिडिओ बघत आहेत या व्हिडिओला बघा, पूर्ण ऐका आणि या व्हिडिओला इतर शेतकऱ्यांना बी शेअर करा, ग्रुपवर शेअर करा. जास्त करून जेवढे शेतकरी येतील सगळ्यांचा फायदा व्हावा. सगळ्यांनी जो गोरगरीब शेतकरी आहे, जो परेशान आहे शेती करण्यामध्ये, जो शेती करून बी कर्जबाजारी आहे, अशा शेतकऱ्यांना चांगला सल्ला भेटेल. आणि एखादा शेतकरी आपल्या शेअर केल्यामुळं एखादा शेतकरी जर चांगली शेती करून, कमी खर्चात शेती करून आणि तो शेतकरी जर फायद्यामध्ये गेला तर त्याचं पुण्य आपल्याला भेटणार आहे. त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनत आहे. तर मित्रांनो, जसं या कार्यक्रमाला तर हजर राहायचं आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, जसं शेती करताना हा तर टमाटरचा हंगामा झाला किंवा टमाटरबद्दल शेती माहिती भेटणारच आहे, परंतु आता जो सीझन चालू होणार आहे, आता हा सप्टेंबर ऑक्टोबर जो हा महिना आहे, इथून पुढं टरबूज आणि खरबूजचा सीझन आहे. तर या कार्यक्रमामध्ये किंवा ह्या कार्यशाळेमध्ये किंवा शेतकरी मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांना टरबूज खरबूजचं बी पूर्ण मार्गदर्शन भेटणार आहे, टरबूज खरबूजच्या लागवडीच्या तारखी भेटणार आहे, मार्केटिंग कशी करायची त्याच्याबद्दल माहिती भेटणार आहे. दुसरी गोष्ट, जे काही टमाटर सोडून अदर व्हेजिटेबल आहे किंवा पालेभाज्या लावतो आपण त्याच्याबद्दल बी पूर्ण मार्गदर्शन भेटणार आहे. दुसरी गोष्ट, केळीच्याबद्दल बी पूर्ण मार्गदर्शन शेतकऱ्यांना भेटणार आहे. एक्सपोर्ट कशी करायची, एक्सपोर्टची क्वालिटी कशी बनवायची, केळी असो, फळबागा असो किंवा कुठलंही टरबूज खरबूज पीक असो, ह्याच्याबद्दल शेतकऱ्यांना पूर्ण मार्गदर्शन भेटणार, शेड्यूल भेटणार आहे. आणि ते बी कमी खर्चामध्ये रासायनिक खताचा वापर कमी कसा करायचा, ऑर्गेनिक वापर कसा करायचा, स्लरीचा वापर कसा करायचा, गोकृपाच्या बॅक्टेरिया जे गुजरातचे गोपालभाई सुतार यांनी जे बॅक्टेरिया डेव्हलप केल्या 5 गायीपासून ते आपल्याजवळ आहेत. ते आपण बॅक्टेरिया शेतकऱ्यांना, येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बोनस म्हणून 1-1 लिटर बॅक्टेरिया देणारा, जे आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ आणि 2 लिटर ताक टाकून किंवा दही टाकून त्याला 8 दिवस भिजवून देऊन डेव्हलप करायचे आहे आणि ते आपल्या पिकाला, प्रत्येक पिकाला ते सोडायचे आहे. त्याच्यापासून होणारा फायदा एक आहे, ते आज जो आमच्या प्लॉटवर जो तुम्हाला जो रूप दिसत आहे किंवा पानांची क्वालिटी, फुलांची संख्या, सेटिंगची संख्या, एवढ्या प्लॉट लावल्यापासून जो पाऊस होता तेवढ्या पावसामध्ये एवढा मोठा प्लॉट 20 एकराचा कमी बिना व्हायरसचा, बिना थ्रिप्सचा, बिना नागाळीचा, बिना टुटापसोलुटचा किंवा बिना दावणी भुरीचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या प्लॉटमध्ये बघायला भेटणार आहे की एवढं मोठा, एवढ्या वातावरणामध्ये, एवढ्या खराब वातावरणामध्ये हा प्लॉट असा एवढ्या प्रकारे पानांची काळोखी बघा, पानांची रुंदी बघा, पानांची जाडी बघा, फुलांची संख्या बघा, फूल जे सेटिंग होत आहे, माल सेटिंग एवढ्या अशा खराब वातावरणामध्ये जे सेटिंग होत नाही त्याचा प्रॉब्लेम बघा. हे सगळ्या गोष्टी कवा घडलेल्या आहेत मित्रांनो, जे या रासायनिक खतं ज्यावेळेस आपण बेसुमार वापर करतो त्यावेळेस प्लॉट खराब वातावरणामध्ये रोगाला बळी पडतो, व्हायरसला बळी पडतो, मुळं चालत नाहीत. आणि एकतर वेदरचा, वातावरणाचा शॉक, एकतर खालून दिलेल्या खतांचा शॉक, अशा प्रकारे शॉक आल्यामुळं प्लॉट लवकर व्हायरसवर जातो, प्लॉट लवकर करप्या आणि दावणी भुरीवर जातो किंवा प्लॉट लवकरच खराब होऊन आपल्याला प्लॉट एकदम 1-2 महिन्यात नाही असा होऊन जातो, म्हणजे माल देत नाही, ॲव्हरेज निघत नाही, टनेज निघत नाही. जे समृद्धी पॅटर्नमध्ये जसं आपण 2000 प्लस कॅरेट काढायचं आपलं टार्गेट आहे आणि ते टार्गेट तुम्हाला सक्सेस होताना दिसत आहे सेटिंगवर किंवा प्लॉटच्या ग्रोथवर. प्लॉटची बघा आता 10 फुटावर बेड असताना सुद्धा पूर्ण मल्चिंग पूर्ण पॅक झालेला आहे. एका झाडाला आता 3 ते 4 किलो माल सेटिंग आहे, माल चालू पण झालेला आहे. आता 200-300 कॅरेट माल ह्या काल परवा हार्वेस्टिंग झाला आमचा दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला. तर रोजचे 500 कॅरेट काढायची या प्लॉटमधनं आमची टार्गेट आहे आणि काढायचं आम्ही हे ठेवलेलं आहे, जिद्द ठेवलेली आहे आणि ते पण एक नंबर क्वालिटीमध्ये. बरेचसे आता कमेंटमध्ये आम्हाला सांगितलं की म्हणा 1-2 कमेंट बी आल्या की दादा हे ह्या पॅटर्न लावू नका, परंतु ह्या पॅटर्नमध्ये बऱ्याचशा लोकांनी शेती केली असेल, परंतु बेडचं अंतर, मल्चिंगची रुंदी या सगळ्या गोष्टी ते तर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण काल एक मित्रांना, आमच्या शेतकरी मित्रांना मेसेज केला की आम्ही हा पॅटर्न केला समृद्धी पॅटर्न, परंतु समृद्धी पॅटर्नला नाव काय दिलं त्यांनी, 4.5 फुटावर बेड सोडला, 4 फुटवाला मल्चिंग यूज केलं, त्याला बांधणी नाही केली, त्याला समृद्धी पॅटर्न तुम्ही म्हणू शकत नाही मित्रांनो. समृद्धी पॅटर्न म्हणजे ह्याच्यामध्ये जो प्रकार आहे तो 10 फुटावर बेड आहे, 6 फूट 6-7 फुटावर मल्चिंग आहे. दुसरी गोष्ट एकरी 10,000 रोपं आहेत, एका झाडाला 5 किलोपासून ते 10 किलोपर्यंत माल पकडण्याची क्षमता आहे. तिसरी गोष्ट उन्हाचा चट्टा जो येतो तो मार्च एप्रिल मे मध्ये येतो, तोपर्यंत आपलं 2000-3000 कॅरेट ऑगस्टच्या लागवडीला निघून जातात. आणि एवढी कॅनोपी जर असेल किंवा एवढी पानांची संख्या जर असेल आणि हे कॅनोपी जर आपण टिकवून ठेवली किंवा ह्या पानावर जर रोगराई नाही येऊ दिली तर ह्याच्या सावलीत माल एक नंबरच निघणार आहे मित्रांनो. आणि प्लस आपला 1.5 लाख रुपये जो खर्च वेस्टेज आहे, जो बांबूचा खर्च आहे, सुतळीचा खर्च आहे, ताराचा खर्च आहे, जे आज लेबर जे ज्याच्यापासून शेतकरी आज परेशान आहे किंवा शेतकऱ्याला लेबर भेटत नाही, लेबरची मजुरी आज 400-500 रुपये बायांची मजुरी झालेली आहे अशा आणि ते पण वेळेवर तेवढे पैसे देऊन पण भेटत नाहीत. तर अशा वेळेला आपण शेती कशी करायची किंवा आपल्याला तेवढी एनर्जी एवढे पैसे देऊन सुद्धा शेती होत नाही. तर मित्रांनो कुठंतरी आपण थांबून आधुनिक पद्धतीची शेती, कमी खर्चाची शेती आणि कमी खर्च करून आज रेट पण बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, कधी टमाटरचे रेट 2000ला जात आहेत, कधी 200वर 50 रुपये कॅरेटला पण येत आहेत. तर ज्यावेळेस रेट डाऊन होतो त्यावेळेस आपण जे केलेला खर्च निघत नसतो. तर अशा वेळेस जर खर्च काढायचा असेल किंवा अशा वेळेस जर आपण नुकसानमधनं जायला वाचायचं असेल तर समृद्धी पॅटर्नमध्ये यावं लागणार आहे, आधुनिक शेती करावं लागणार आहे. आणि ते सगळं समृद्धी पॅटर्न बघण्यासाठी किंवा समृद्धी पॅटर्नची टेक्निकल बघण्यासाठी किंवा प्रॅक्टिकल बघण्यासाठी जे लाईव्ह इथं जे प्लॉट आहे, जो डेमो आहे किंवा हा प्लॉट बघण्यासाठी 9 तारखेला तुम्हाला आवर्जून यावाच लागणार आहे. त्याच्याशिवाय खरं काय आहे आणि खोटं काय कळणारच नाही. मी व्हिडिओ टाकत राहणार आहे, मी माझा सांगत राहणारच आहे की माझा प्लॉट असा, माझा प्लॉट तसा, माझं एवढं सेटिंग, माझं एवढं तेवढं. परंतु शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत कोणी शेतकरी प्लॉट व्हिजिटला जात नाही किंवा कार्यक्रमात हजर राहत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी कळणार नाही. आणि टमाटरची शेती असो किंवा अदर शेती असो किंवा अजून कुठल्याही, आता जसं आता सीझन येत आहे आपला टरबूज खरबूजचा, तर टरबूज खरबूजमध्ये सुद्धा एकरी खरबूज लावलं तर 20-22 टन एकरी ॲव्हरेज कसं काढायचं आणि कलिंगड टरबूज लावलं तर त्याला 40-50 टन ॲव्हरेज एकरी कसं काढायचं आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढून ॲव्हरेज चांगलं कसं काढायचं, हे सगळं शेड्यूल किंवा ह्याच्याबद्दल मार्गदर्शन या कार्यक्रमात फ्रीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, संधी गमवू नका आणि येणाऱ्या 9 तारखेला हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, जसं लवकरच आपण ज्या आपल्या पॅटर्नमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आम्ही जसं 5 वर्षापासून हा समृद्धी पॅटर्न सुरुवात केली आणि 5 वर्षामध्ये आम्ही 2023ला पण प्लॉट लावला आणि ह्या पॅटर्नमध्ये आम्ही 2000पासून ते 4000 रुपयेपर्यंत आमचा कॅरेट विकला. 5 एकरामध्ये आमचे चांगले पैसे बी झाले, चांगला माल बी निघाला. परंतु त्या पॅटर्नला बघून काही शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीपासून सुरुवात केली, जे तार काठी बांबू लावून परेशान होते अशा शेतकऱ्यांनी सुद्धा आज आपला गेल्या वर्षीपासून हा पॅटर्न यूज करायला सुरुवात केली. तर लवकरच आपण ह्या 2-3 दिवसामध्ये त्या शेतकऱ्याच्या भेटीला जाणार आहे. त्यांचा प्लॉट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे की खरंच हा शेतकरी त्या शेतकऱ्याच्या तोंडानं तुम्हाला ऐकायला लावणार आहे की बाबा की या पॅटर्न यूज केल्यामुळे काय फायदा झाला आणि काय म्हणजे किती फायदा झाला आणि किती नुकसानमधनं वाचला. तर 2 ते 3 दिवसामध्ये तो सुद्धा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर जे शेतकरी काही या व्हिडिओला बघत आहेत, या व्हिडिओला नवीन असाल किंवा या व्हिडिओ बघत असाल, त्या शेतकऱ्यांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे. ज्यादा ज्यादा जेवढे शेतकरी शेअर करतील तेवढा आपला फायदा होणार आहे. त्याचं कारण एकच आहे की जेवढे शेतकरी बघतील जेवढे शेतकरी समृद्धी पॅटर्नवर जातील, जेवढे खर्च वाचवतील, ज्याचा खर्च वाचल त्याचा आत्मा तुम्हाला पुण्य देणार आहे किंवा दुवा देणार आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि लवकरच भेटू आपण येणाऱ्या 9 तारखेला.